लॉकडाऊनमुळे तब्बल 8 महिन्यापासून सिन्नर आगारातील बससेवा ठप्प होती. मात्र आता मिशन बिगिन अगेन अंतर्गत नुकतेच लालपरीची थांबलेली चाके पुन्हा एकदा रस्त्यावर धावणार आहे. त्याच ग्रामीण भागातील ST बस सेवा पूर्ववत सुरू करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आल्याने ग्रामीण भागातील प्रवासी वर्गाने समाधान व्यक्त केले आहे. तालुक्यातील ठाणगाव औंढेवाडी मार्गावर सुरू असलेली बससेवा ही प्रवासी वर्गाची संख्या पाहता बंद करण्यात आली होती. त्यामुळे प्रवासी वर्गांचे मोठ्या प्रमाणात हाल होत होते. हीच बाब लक्षात घेता सिन्नर आगाराच्या वतीने पुन्हा एकदा या मार्गावर दर एक तासाने बससेवा सुरू करण्यात आली असून या सेवेचा नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच मागणीनुसार इतरही ग्रामीण भागात बससेवा सुरू करण्याचा मानस यावेळी सिन्नर आगाराच्या वतीने व्यक्त करण्यात आला. मात्र यावेळी ST बसमधून प्रवास करणाऱ्या नागरिकांना शासनाच्या नियमानुसार मास्क, सॅनिटायझरचा नियम बंधनकारक असणार आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. सिन्नर आगार राप महामंडळातर्फे नाशिक नाशिक ठाणगाव औंढेवाडी या मार्गावर दर अर्ध्या तासाला व औंढेवाडी ठाणगाव मार्गावर दर 1-2 तासाला प्रवासी वाहतूक बस फेऱ्या सुरू केलेल्या आहे. तसेच सिन्नर आगारातून सकाळी 7 वाजता कळवण, सिन्नर नाशिक कळवण मार्गावरही बससेवा सुरू करण्यात आलेली आहे. तसेच सिन्नर आगारामार्फत पंढरपूर, पाटोदा, नगर आणि पुणे मार्गावरील पूर्वीप्रमाणे फेऱ्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. तरी प्रवाशांनी बस सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तसेच राप महामंडळातर्फे मालवाहतूक सुरू करण्यात आलेली आहे.
नमस्कार. राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगार, सिन्नर आगाराच्या वतीनं प्रवासी जनतेच्या दैनिकाच्या वाहतुकीसाठी सिन्नर आगारातून ठाणगावकरता दिवसभरात 5 फेरी चालू आहेत. ठाणगाव मुक्कामाकरता सायंकाळी 7 वाजेला मुक्कामाची गाडी मार्गस्थ होते. औंढेवाडी कोनांबा रस्त्यावरती 5 फेऱ्या सिन्नर आगाराकडून चालवल्या जात आहेत. तसेच लांब पल्ल्याचे पंढरपूर, पाटोदा, कळवण, नाशिककरिता दर अर्ध्या तासासाठी आपल्या सिन्नर आगारातून बसेस उपलब्ध आहेत. तसेच नगर व पुण्याकरिता शिर्डी आणि कळवण हेही सुविधा राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगाराकडून झालेली आहेत. तमाम प्रवासी बांधवांनी राज्य परिवहन महामंडळाच्या बसचा लाभ घ्यावा. राज्य शासनाने निर्गमित केलेल्या सर्व आदेशाप्रमाणे आपल्या राप बस निर्जंतुकीकरण केले जाते. तसेच राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगाराच्या वतीनं माल वाहतुकीकरता 4 ट्रक उपलब्ध असून महाराष्ट्रात कुठेही या ट्रकच्या माध्यमातून माल वाहतूक केली जाईल. या सेवेचा सर्व तमाम व्यापारी बंधू भगिनी तसेच MIDCतील सर्व उद्योजक यांनी लाभ घ्यावा असं सिन्नर आगाराच्या वतीनं मी नम्र आवाहन करतो व प्रवासी जनतेला एक विनंती करतो की कोरोनाच्या या संकट काळात आपण प्रवास करताना चालक वाहकांनी दिलेल्या सूचना तसेच सोशल डिस्टन्सिंग या गोष्टींची काळजी करून आपण स्वतः काळजी घ्यावी अशी नम्र विनंती करतो.